नमस्कार मित्रांनो, राज्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे. मात्र या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजपात मोठ्या प्रमाणात इनकमिंग होत आहे. आतापर्यंत अनेक नेते आणि पदाधिकाऱ्यांनी भाजपात प्रवेश केला आहे. मात्र याचा सर्वाधिक फटका हा शिवसेना शिंदे गटाला बसला आहे. यावरून शिवसेना शिंदे गटानं अनेकदा नाराजी देखील व्यक्त केली होती. मात्र हे सर्व नाराजी नाट्य सुरू असतानाच आता पुन्हा एकदा शिवसेना शिंदे गटाला मोठा धक्का बसला आहे. छत्रपती संभाजीनगरमधून मोठी बातमी समोर येत आहे, ती म्हणजे शहरात शिवसेना शिंदे गटाला पुन्हा एकदा मोठा धक्का बसला आहे. शिवसेना शिंदे गटाच्या माजी नगरसेविका शिल्पा वाडकर यांनी आपल्या समर्थकांसह भाजपमध्ये प्रवेश केला आहे. भाजपा जिल्हाध्यक्ष किशोर शितोळे यांच्या उपस्थितीत शिल्पा वाडकर यांनी पक्षात प्रवेश केला आहे. यामुळे राजकीय वर्तुळात एकच चर्चा रंगली आहे आणि हा शिवसेना शिंदे गटासाठी मोठा धक्का मानला जात आहे. शिल्पा वाडकर यांनी काही दिवसांपूर्वी शिवसेना शिंदे गटाच्या सदस्यपदाचा राजीनामा दिला होता. त्यांनी आता भाजपात प्रवेश केला आहे. शिल्पा वाडकर यांचा प्रवेश सोहळा अत्यंत गोपनीय ठेवण्यात आला होता, त्यामुळे राजकीय वर्तुळात चर्चेला उधाण आलं आहे. शिल्पा वाडकर यांच्या या पक्षप्रवेशानंतर शिवसेना शिंदे गटाला मोठा धक्का बसलेला आहे. तर मित्रांनो, एकंदरीत संपूर्ण प्रकरण पाहता या संदर्भामध्ये तुमची काय प्रतिक्रिया आहे खाली कमेंट करून नक्की कळवा.